बीसीसीआयचा मास्टर स्ट्रोक, टीम इंडिया आशियाई चषक स्पर्धेतून घेणार माघार. पाकिस्तानची चहूबाजूने कोंडी करण्याचा भारताचा प्रयत्न. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून पाकिस्तानला आणखी अकरा नवीन अटी. I am F कडून कर्ज हवं असल्यास अटींची पूर्तता बंधनकारक.
Any attempt to stop, reduce or divert.
आंतरराष्ट्रीय प्रश्नांवर पक्षीय भूमिका घेऊ नये, कोणीही स्थानिक राजकारण आणू नये, सर्वपक्षीय खासदारांच्या शिष्टमंडळावरून शरद पवारांचा संजय राऊतांना टोला. पालकमंत्री झाल्यानंतर ajit pawar पहिल्यांदाच परळीत मंदिर दर्शनाने दौऱ्याची सुरुवात. अजित पवारांसोबत dhananjay munde ऍक्टिव्ह मोडवर. सुनील तटकरेंकडून भरत गोगावलेंची हुबेहूब नक्कल. तटकरेंच्या मिमिक्रीला गोगावलेंच्या लेकीकडून जबरदस्त उत्तर. हाँगकाँग सिंगापूरमध्ये कोरोनाचं संकट वाढलं. भारतात अठ्ठावन्न नव्या रुग्णांची नोंद. मुंबईच्या केईएम रुग्णालयात दोन संशयित कोरोना बाधित रुग्णांचा मृत्यू. दहावीच्या निकालानंतर आता प्रवेशाची लगबग. अकरावीसाठी आजपासून संपूर्ण राज्यभरात सुरू होणार ऑनलाईन प्रवेश.